आज आपल्या सर्वांच्या समोर या लोकसभा मतदारसंघातील साऱ्या प्रचंड मोठ्या संख्येनं गोळा झालेल्या जनतेच्या समोर राहुल गांधी बोलणार आहेत. ते देशभर अनेक ठिकाणी आज जाऊन आलेले आहेत. त्यांच्या देशातल्या वेगवेगळ्या भागातल्या सभा बघितल्या तर फार मोठ्या प्रमाणात त्यांना देशातल्या जनतेचा प्रतिसाद त्यांना आणि इंडिया आघाडीला मिळायला लागलेला आहे. या देशाने दहा वर्षात जो अनुभव घेतला त्यामधून पुन्हा जुने दिवस आणले पाहिजेत आणि या देशातल्या भरडल्या गेलेल्या जनतेला अन्यायापासून वाचवलं पाहिजे ही भावना देशभर जागृत झालेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये, भंडारा गोंदिया जिल्ह्यामधल्या या लोकसभेच्या सीटमध्ये यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस ही जागा लढवत होती, पण आघाडी चर्चा करून नाना पटोलेजींच्या आग्रहानं ही जागा काँग्रेस पक्षानं लढवायचा निर्णय घेतला आणि आपले उमेदवार आज आपल्या सर्वांच्या समोर या निमित्तानं उभे आहेत. मला खात्री आहे, मी काही ठिकाणी सकाळपासून गेलो, राहुलजींना मी विश्वास देईन की या जिल्ह्यातले आणि शेजारच्या जिल्ह्यातले सगळे सामान्य माणसं सांगतात की यंदा या निवडणुकीत हाताचाच विजय होईल, काँग्रेस पक्षच या ठिकाणी विजय होईल, अशी खात्री सगळेजण द्यायला लागलेले आहेत. आज देशात ही परिस्थिती का निर्माण झाली, मी फार मुद्दे घेणार नाही, पण या गेल्या दहा वर्षात सत्तेत बसणाऱ्या मोदी सरकारने काय काम केलं? चौदा सालापासून तेवीस सालापर्यंत या सगळ्या काळात या देशात एक लाख लोकांनी, एक लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली. म्हणजे रोज तीस माणसं भारतामध्ये शेतकरी समस्या वेगळ्या तोंड देता येत नाही म्हणून आत्महत्या करतायत. ही मोदी साहेबांच्या सरकारची मिळकत आहे. या सरकारने पीक विम्यावर काय केलं? या पीक विम्यामध्ये पंतप्रधान फसल विमा योजनेमध्ये चौदा पंधरा हजार कोटीची तरतूद आहे म्हणून जाहीर केलं, पण याचा लाभ मित्रांनो शेतकऱ्याला नाही मिळाला. याचा लाभ मिळाला.
खाजगी विमा कंपनींना मिळाला आणि खाजगी विमा कंपन्यांना मिळाला. देशातल्या केंद्र सरकारने दिलेल्या पैशातून या देशातल्या सामान्य शेतकऱ्याला विम्याचा कोणताही नुकसान भरपाई मिळाली नाही. दुसऱ्या बाजूनं आपण म्हणतो आपल्यात की बाप नंबरी तो बेटा दस नंबरी, तसं केंद्र सरकारच्या विमा योजनेप्रमाणे राज्य सरकारने देखील विमा योजना चालू केली आणि पुन्हा विमा कंपन्यांच्याच हातात हजारो कोटी रुपये देण्याचं पाप राज्य सरकारने केलं, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला विमा मिळाला नाही. आणि म्हणून आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या देशात पीक विम्याने भरडलेला शेतकरी दिसतोय. एक रुपया प्रीमियम भरा म्हणून सांगून फसवणूक या देशातल्या शेतकऱ्यांची करण्यात आली. एक रुपया भरल्यानंतर आम्हाला काही पैसा मिळेल म्हटले, पण प्रीमियम भरणाऱ्या ज्या कंपन्यांना प्रीमियम भरला ते कंपन्या म्हटल्या की बाबानो तुम्ही एकच रुपया भरलाय, तुम्हाला आम्हाला काही नुकसान भरपाई देता येणार नाही. आणि म्हणून या देशातल्या जनतेला फसवण्याचं काम या देशात झालं. दुसऱ्या बाजूनं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याची भूमिका मांडण्यात आली. सगळ्यांना वाटलं दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होईल, परंतु या देशामध्ये दिल्लीच्या सीमेवर शेतकरी जाऊन बसला, तीन बेकार चुकीचे कायदे केले, त्याला विरोध केला, सातशे शेतकऱ्यांनी आपले प्राण सोडले. आता काय चालू आहे? केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केलं. त्यांनी सांगितलं आम्ही निवडणुकीत वचन दिलेलं होतं, पण वचनानुसार एम एम एस पी निश्चित करणं आम्हाला शक्य नाही. अरे बाबांनो, जे झेपत नाही ते बोलता कसे? मोदी सरकारने ज्या घोषणा केल्या त्या सगळ्या घोषणा या निश्चितपणानं फार मोठ्या संख्येनं फसवणूक करणाऱ्या देशातल्या जनतेच्या आहेत. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपणा सर्वांना हेच आवाहन करायला लागतं की या भंडारा गोंदियाचं परिवर्तन करायचं असेल, खऱ्या अर्थाने इतक्या शेतकऱ्याला, शेतमजुराला, धानाच्या शेतकऱ्याला न्याय द्यायचा असेल तर आपल्याला पुन्हा एकदा या मतदारसंघात इंडिया आघाडीच्या वतीनं उभा असणाऱ्या काँग्रेसच्या उमेदवाराला विजयी करावं एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
भाषणाच्या या क्रमामध्ये आपल्या राज्याचे विरोधी पक्षनेते आदरणीय विजय वडेट्टीवार साहेब यांना विनंती करतो की या विशाल जनसमूहाला आपण या ठिकाणी संबोधित करावे. वडेट्टीवार साहेब.
आपल्या सर्व.